हळद लागवडीचे आधुनिक तंत्रज्ञान किंवा अद्ययावत तंत्रांमध्ये दुसरी एक पंचसूत्री दुसरी बाब आहे, ती म्हणजे सुयोग्य वाणांची निवड किंवा सुयोग्य जातींची निवड. कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रस येथील हळद संशोधन योजना या ठिकाणून हळद पिकाचे एकूण 3 जाती विकसित केलेल्या आहेत. त्याच्यात पहिली जात आहे फुले हरिद्रा, ज्याची आपण आता वाढ झालेली रोपं या ठिकाणी बघत आहोत. फुले हरिद्रा ही जात भाभा अणुसंशोधन केंद्र तुर्भे मुंबई येथून म्युटेशन ब्रीडिंग उत्परिवर्तन या तंत्रज्ञानाने विकसित केलेली आहे. या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे हिची वाढ सरळ होणारी आहे, पानं हिरवेगार असतात, एका झाडाला 12 ते 13 पानं शेवटपर्यंत राहतात आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यात कुरकुमीन या घटकाचं प्रमाण 5.35% आहे. वाळलेल्या हळदीचं उत्पादन देखील जास्त येतं. ओल्या हळदीचं जवळजवळ 400 क्विंटल ओली हळद प्रति हेक्टर एवढं मिळत असतं. तर अशा पद्धतीने फुले हरिद्रा ही जात विकसित केलेली आहे. त्याचप्रमाणे सुधारित वाणामध्ये दुसरी जात हळद संशोधन योजना इथून विकसित केलेली आहे, ती म्हणजे फुले स्वरूपा. फुले स्वरूपा हा वाण निवड पद्धतीने दुग्गिराला या जातीमधून विकसित केलेला आहे. फुले स्वरूपा हा देखील कमी कालावधीचा म्हणजे 8च महिन्याचा वाण असून यामध्ये कुरकुमीन घटकाचं प्रमाण देखील अधिक आहे, 5.19% एवढं आहे. हा वाण मुख्यत्वे करून ओल्या हळदीचं उत्पादन 356 क्विंटल प्रति हेक्टर एवढं मिळतं. याची हळकुंड जी असतात ती आकाराने थोडी बारीक असतात, त्यामुळे शेतकरी बांधव थोडं विचार करतात. उत्पादनाला देखील हा वाण सरस आहे, चांगला आहे आणि मुख्यत्वे म्हणजे सेलमपेक्षा या जातीवर करपा रोग हा फार उशिरा येतो. थोडक्यात फुले स्वरूपा हा वाण करपा रोगाला काही अंशी हा प्रतिकार करत असतो. याचं देखील लागवड शेतकरी बांधवांनी यावर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याकडनं बियाणं खरेदी केलेलं आहे. ते देखील अधिकाधिक क्षेत्र या फुले स्वरूपा वाणाखाली आहे. शेतकरी बंधूंनो, फुले हरिद्रा, फुले स्वरूपा यानंतर पुढची एक जात आपणास दाखवू इच्छितो या ठिकाणी, आंबे हळद, जिची आपण जर हळकुंड, ओला हळकुंड तोडून बघितलं, कच्चा हळकुंड, तर आपल्याला कच्च्या कैरीसारखा वास येतो, म्हणून आपण त्याला म्हणतो आंबे हळद. आंबे हळदीचा कालावधी हा फार कमी आहे. ही जवळजवळ 7 महिन्याचा वाण आहे, हा लवकर तयार होतो, 2 महिन्याला कमी लागतात. आणि याचं जर बघाल, पानांच्या मधोमध एक गुलाबी रंगाची एक छटा असते, आपण त्याला एक पिंक कलरची टिंज म्हणतो, तर याच्यावरून ते आपण ओळखता येते. ही जलद वाढणारी जात आहे. याचं देखील ओल्या हळदीपासून, ओल्या हळदीचं आपल्याला 1 हेक्टरपासून जवळजवळ 300 क्विंटल एवढं ओल्या हळदीचं उत्पन्न मिळत असतं. आणि याचा जो वापर आहे प्रामुख्याने तो म्हणजे लोणचं करण्यासाठी केला जातो. त्या व्यतिरिक्त जी काही आयुर्वेदिक औषधं असतात त्यामध्ये वेदनादाहक किंवा जंत निर्मूलनासाठी या आंबे हळदीचा वापर हा केला जात असतो. शेतकरी बंधूंनो, सुधारित वाणांच्या निवडमध्ये पुढची जी जात आहे ती म्हणजे सेलम. ज्या जातीच्या अंतर्गत राज्यामध्ये 80% क्षेत्र आहे तो वाण म्हणजे सेलम.
या ठिकाणी आपण बघत आहात सेलम ही जात आहे. याचे देखील पानांचा रंग हा हिरवा आहे. याची देखील वाढी सरळ वाढणारी असून प्रति झाड 10 ते 12 पानं असतात. या जातीचा एक तोटा म्हणजे याच्यात कुरकुमीन या घटकाचं प्रमाण कमी आहे. 2.50 ते 4.10 या रेंजमध्ये कुरकुमीन या घटकाचं प्रमाण आहे. ही जात करपा रोगाला लवकर बळी पडते आणि आज राज्यात या जातीच्या वरूनच जे काही हळदीचा व्यापार होतो त्यासाठी ही नाव एक ब्रँड नेम म्हणून हे पुढे आलेलं आहे. सेलम जात आहे. यापासून ओल्या हळदीचं जवळजवळ 300 क्विंटल एवढं उत्पादन प्रति हेक्टर एवढं मिळत असतं.